आणि आता एक महत्त्वाची अपडेट साताऱ्यातून. साताऱ्याचे खासदार श्रीनिवास पाटलांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. व्यक्तिगत कारणांमुळे पाटलांनी उमेदवारी नाकारली आहे. तर श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी शरद पवारांसह कार्यकर्त्यांची होती, मात्र व्यक्तिगत कारणांमुळे पाटील निवडणूक लढवणार नाहीयेत. तर साताऱ्यात आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, जिल्हाध्यक्ष सुनील मानेंच्या नावाची देखील चर्चा आहे. सातारा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी पवारांनी बैठक बोलावली होती आणि 1 ते 2 दिवसात साताऱ्याचा उमेदवार ठरेल असं पवारांनी जाहीर केलं.
यावेळेला पाटलांची मनाची इच्छा होती की त्यांनी पुन्हा एकदा निवडणुकीला उभे राहावं, परंतु श्रीनिवास पाटील यांनीच त्यांचे आरोग्याचे काही प्रश्न, प्रकृतीचे काही अडचण आणि त्यामुळे आता हा कार्यक्रम, ही जबाबदारी मला घेणं शक्य नाही अशा प्रकारची भूमिका घेतली.